मम्मी, ए मम्मी, ऐकलं का?
हा बोल ना बाळा.
माझा शर्ट इस्त्री करून दे ना.
हा देते की. थांब, आत्ता हुडकून लगेच इस्त्री करून देते तुला. हां, 2 मिनिटं थांब.
तुझे भांडे?
नाही नाही, मी भांडी ठेवते, ठेवते ठेवते. काय दिवसभर मला तेच काम करायचं आहे. देते थांब. बस बाळा, 2 मिनिटात आले, आलेच.
मम्मी, ए मम्मी.
हां बोल की बाळा.
मम्मी, मला मॅगी करून दे ना.
हां देते की, लगेच करून देते. नाही नाही, मी नंतर धाडते, नंतर धाडते, तुला करून देते लगेच. काय दिवसभर काम करायचंच आहे रे. तुझ्या पोटाला पहिला करून खाऊ घालते, मग काम करते. आले सांग बस.
मम्मी, ए मम्मी.
हां बोल की बाळा.
मी माझे मित्र आल्यात.
आलेत का? बसू बसू त्यांना, बसू तिथे वरांड्यावर, लगेच करून देते. काय काय करू बाळा? पोहे चहा करू? चालते, तोपर्यंत मी पाणी घेऊन येते. बसव त्यांना, आलेत लगेच. नाही मी फरशी नंतर पुसते, असू दे, बसव त्यांना, आलेच बाळा. काय रे बाळा?
माझ्या पोटात दुखते.
पोटात दुखतंय? अरे बाळा थांब थांब, एक मिनिट थांब, लिंबू पाणी होते. नाही थांब, मी पप्पांना विचारते की तुला दवाखान्यात नेऊ का? नाही थांब, एकच मिनिट थांब, लिंबू पाणी घेऊन येते. काय खाल्लं होतं ते सोन्या? नाही राव थांब, लिंबू पाणी आणते, 2 मिनिटं थांब.
मम्मी.
हां काय रे?
मम्मी, माझा शर्ट इस्त्री करून दे ना.
हो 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 हो, तुझा शर्ट हुडकून देऊ, इस्त्री करून देऊ, मला काम नाही? रिकाम टेकडी समजले तुझ्यासारखी. हुडक इस्त्री कर, नाही तर तसाच घालून जा चिंध्या चोळा करून. घेणं देणं नाही. इथं तुमची कामं करत बसू. इथं स्टेटस आणि स्टोरी कवा लाव रे? माझ्या अगोदर माझ्या सगळ्या मैत्रिणी, सगळ्या गल्लीतल्या बायका टाकतात, मी तसंच बसू? करा नाही तर जावा तिकडं. आली तर मोठी. थांब जर स्टेटस टाकू दे, नंतर बोल उरलेलं. हा काय रे, मध्ये मध्ये काय दुसरी सारखा बोल.
मम्मी. माझे मित्र आल्यात.
हा मग मित्र आल्यात म्हणजे मग घरनं खाऊन यायला येत नाही काय? तू जातोस त्यांच्या घरी खायला? हा जातोस, मला काय सांगतोस? त्यांच्या आईना कामं नसतील, मला काम आहे. ते व्हिडिओ बनवते, मध्ये मध्ये अजिबात येऊ नकोस. हां आजच्या आज हा व्हिडिओ पडलाच पाहिजे. हां मग जा, घेऊन जा, उठव त्यांना. आमची मम्मी लय कामात आहे म्हणा, उठव. आणि आता मध्येच अजिबात येऊ नको, पटकन व्हिडिओ करू दे. हा तर तुम्ही बघत आहात ना?
मम्मी.
हा बोल. वा, मॅगी करू?
मम्मी, मला मॅगी करून दे ना.
ही परवापासून भांडी पडल्यात, कोण घासणार? ढीगभरची भांडी वाळून गेलेली भांडी पडल्यात, फरशी झाडलोट सगळं पडले. मला अजिबात वेळ नाही बाबा. इथं मोबाईलवरती इतकं बिझी करायला लागले मी काम. काय करायला म्हणजे इथं स्टोऱ्या कोण लावणार? आणि मला स्नॅप टाकायचं आहे. वा रे वा, भांड्याचं स्नॅप टाकू काय? जाचाल बाजूला, नंतर नंतर मॅगी सुटा करताना खाय नको, स्नॅप टाकू दे थांब.
मम्मी.
हा बोल.
माझ्या पोटात दुखायले.
पोटात दुखायले. परत खाल्लास ना चायनीज का फॅनीज काहीतरी ते सांगतोय ना, नको खा, ऐकत नाही अजिबात. थांब आता गुगलवर टाकून बघते. झोप जा तोपर्यंत, जा आराम कर जा. सर्च करू पण लय वेळ लागेल. मग त्यातला कुठला आवडते, कुठला नाही, कुठला बरा वाटते, काय आपल्याकडे आहे त्याच्यामुळे तुला इलाज करूया. मग पप्पाला बघूया, नंतर सांगूया. जा झोप जा.